महाराष्ट्राला कोण कोण नवे मंत्री मिळणार याची आपण A to Z संभाव्य मंत्रिमंडळाची यादी पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पाहूया. महाराष्ट्राच्या नवनिर्वाचित सरकारचा शपथविधी येत्या 5 डिसेंबरला होणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या दिवशी 22 ते 34 मंत्र्यांचा शपथविधी होणार आहे. यावेळी devendra fadnavis, Eknath shinde आणि अजित पवार यांच्यासह महायुतीचे अनेक नेते मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाजपचे जवळपास 19 नेते या दिवशी मंत्रिपदाची शपथ घेण्याची शक्यता आहे. यामध्ये devendra fadnavis यांच्यापासून भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह शेलार, नितेश राणे, गणेश नाईक, राहुल नार्वेकर, अतुल भातखळकर, शिवेंद्रराजे भोसले, गोपीचंद पडळकर, माधुरी मिसाळ अशा नवी चेहऱ्यांना संधी दिल्या जाणार असल्याची शक्यता आहे. भाजपला या निवडणुकीत सर्वाधिक यश मिळालेलं आहे. भाजपचे तब्बल 132 आमदार निवडून आलेले आहेत. त्यामुळे मंत्रिमंडळात भाजपच्या मंत्र्यांची संख्या जास्त राहणार आहे. दुसरीकडे 5 डिसेंबरला राष्ट्रवादी काँग्रेसचे 7 नेते मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याची माहिती आहे. तर शिवसेनेचे 5 नेते मंत्रिपदाची शपथ घेण्याची शक्यता आहे. हे सर्व नेते गेल्या सरकारमधील मंत्रीच असण्याची शक्यता आहे, अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. पण भाजप नेत्यांकडून नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार ते उद्या स्पष्ट होणार आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांकडून गटनेता निवडण्यात आला आहे. शिवसेनेच्या आमदारांनी सर्वानुमते Eknath shinde यांचं नाव निश्चित केलं आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांनी अजित पवार यांचं नाव निश्चित केलं आहे. पण भाजपच्या सर्वाधिक जागा जिंकून आल्या असल्या तरी गटनेता निवडीचा कार्यक्रम पार पडलेला नाही. भाजपच्या नियमानुसार पक्षाचे निरीक्षक महाराष्ट्रात येऊन गटनेता निवडणार आहेत. त्यानुसार भाजपचे 2 निरीक्षक उद्या मुंबईत येणार असून आमदारांसोबत चर्चा करून गटनेता निवड करणार आहेत. भाजपचा गटनेताच मुख्यमंत्री होणार असल्याची शक्यता देखील आहे. त्यामुळे राज्याचा नवा मुख्यमंत्री कोण होणार याबाबतचा सस्पेन्सवर उद्या पडदा पडणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.